मित्रांनो, अनुदानित आश्रमशाळांमधील शिक्षण सेवकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, अनुदानित आश्रमशाळांमधील शिक्षण सेवकांच्या मानधनामध्ये आता वाढही करण्यात आलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षण सेवकांच्या मानधनामध्ये जी वाढ केली आहे त्याच धर्तीवर हा जी आर महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध केलेला आहे. मित्रांनो, या अगोदर अनु अनुदानित आश्रमशाळांमधील शिक्षकांना किती मानधन होते आणि यामध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळेमधील शिक्षण सेवकांच्या मानधनामध्ये किती वाढ करण्यात आली आहे आणि त्यांना आता किती मानधन भेटणार आहे याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी आपण जर पी के स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. बघा मित्रांनो, बावीस जुलै दोन हजार चोवीसचा आदिवासी विकास विभागाचा हा जी आर आहे. मित्रांनो, आदिवासी विकास विभागांतर्गत चालविण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळांमध्ये नियुक्त केलेल्या शिक्षण सेवकांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा हा जी आर आहे. सविस्तर चर्चा करूयात या जी आर बाबत. बघा, शालेय शिक्षण विभागानं दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तीन रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यासाठी सुधारित शि प्राथमिक शिक्षण सेवक योजना कार्यान्वित करण्यात आली. याच धर्तीवर आदिवासी विकास विभागामार्फत चालवण्यात येणाऱ्या आश्रमशाळेत सुद्धा शिक्षण सेवक योजना लागू करण्यात आली असून शालेय शिक्षण विभागाने शिक्षण सेवकांच्या मानधनात वाढ केल्यानंतर आदिवासी विकास विभागाकडून आदिवासी विकास विभागामार्फत राब चालवण्यात येणाऱ्या आश्रमशाळेतील शिक्षण सेवकांच्या मानधनात वाढ करण्यात येत असते. आता यानंतर बघा, आदिवासी विकास विभागामार्फत चालवण्यात येणाऱ्या आश्रमशाळेमधील शिक्षण सेवकांचं मानधन व शालेय शिक्षण विभागातील असणाऱ्या शिक्षण सेवकांचं असणारं मानधन यामध्ये समानता राहावी, तसेच दरम्यानच्या कालावधीत वाढलेली महागाई तसेच राज्य स्थानिक स्वराज्य संस्था तसेच अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांना सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार सुधारित वेतन श्रेणी लागू केली आहे. तथापि शिक्षक शिक्षण सेवकांच्या मानधनात सन दोन हजार बारा पासून वाढ करण्यात आलेली नाही. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी रीट याचिका क्रमांक तेराशे सदुसष्ट दोन हजार बावीसमध्ये दिनांक तीस जून दोन हजार बावीस रोजी शिक्षण सेवकांना देण्यात येणारे मानधन कमीत कमी कोणत्याही प्रकारच्या उद्योगातील वर्ग चारच्या अधिकाऱ्यास देय किमान वेतनाएवढे सुधारित करण्यात यावे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. मानधनाचे निश्चित दर चार वर्षापासून किमान एकदा सुधारित करण्यात यावे, तसेच शिक्षण सेवकांना रुपये पंधरा हजार ते रुपये वीस हजार दरम्यान मानधन अदा करण्यात यावे असे आदेश हे दिलेले आहेत. यानंतर बघा मित्रांनो, शालेय शिक्षण विभागाने दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय आणि अध्यापक विद्यालयातील शिक्षण सेवकांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय हा घेतला आहे. त्याच धर्तीवर आदिवासी विकास विभागांतर्गत स्वयंसेवी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या एकूण पाचशे छप्पन्न अनुदानित आश्रमशाळांतील एकूण तीनशे चौतीस शिक्षण सेवकांच्या मानधनात वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याच त्याचाच हा शासन निर्णय आहे. बघा, यामध्ये यापूर्वी प्राथमिक शिक्षण सेवकांना सहा हजार एवढं मानधन होतं, आता ते सोळा हजार असणार आहे. माध्यमिक शिक्षण सेवकांना आठ हजार होतं, ते आता अठरा हजार असणार आहे. उच्च माध्यमिक शिक्षण सेवकांना नऊ हजार होतं, ते आता वीस हजार रुपये एवढं असणार आहे. बघा, शिक्षण सेवकाच्या मानधनातील ही वाढ एक जानेवारी दोन हजार तेवीस पासूनच लागू करण्यात आलेली आहे. ओके, म्हणजे बॅक डेट पासूनच हे लागू करण्यात आलेलं आहे. सध्या शिक्षण सेवकांच्या विनिर्दिष्ट केलेल्या कालावधीत कोणताही बदल करता येणार नाही. आता हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयान्वये निश्चितच या ठिकाणी अनुदानित आश्रमशाळेमधील शिक्षण सेवकांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. धन्यवाद.